नमस्कार, मी स्नेहल. आज आपण इथे पालकची एक मस्त अशी खूप छान अशी डिश बनवणार आहेत आणि त्यासाठी आपण इथे पालक घेतलेली आहे. आता ही कवळी कवळी अशी पालक घ्यायची आपल्याला, स्वच्छ आधी निवडून घ्यायची आणि मग अशी त्याची जी मोठी देठं असतात ती आपण कापून टाकू आणि मग थोडी अशी कट करून घ्यायची. मध्ये मध्ये चिरा मारून कापून घेतली का ती जी आपल्याला जी डिश बनवायची त्यासाठी खूप चांगली होते. आणि पालकमध्ये खूप पौष्टिक असे प द्रव पदार्थ असतात, त्यामुळे पालक ही आवर्जून खाल्ली पाहिजे आणि हिरव्या पालेभाज्या ह्या आपण नेहमी खाल्ल्या पाहिजेत. पण त्याच त्याच भाज्या खायला मुलं कंटाळतात आणि म्हणून आज वेगळ्या प्रकारे आपण ही पालक बनवत आहे. तर आता जी आपण पालक कापून घेतले ती परत एकदा आपण धुवून घेऊ, स्वच्छ धुवून घेऊ. आणि आता त्यासाठी आपण इथे आधी कांदा कापून घेऊ. मी एक कांदा कापून घेतलेला आहे, बारीक चिरून घेतला आहे कांदा. आणि इथे आपल्याला थोडासा लसूण जो आहे तो जास्त प्रमाणात लागेल, कारण ही भाजी आपण जी बनवत आहे या भाजीमध्ये लसूण खूप छान लागतो आणि भाजीचं नावच आहे लसूणिया पालक. आता त्यासाठी आपल्याला भरपूर प्रमाणात लसूण लागतो. आता हा लसूण आपण का सोलून घेतला आहे आणि असा मी भांड्यामध्ये टाकून तो असा बारीक क्रश करून घेतला आहे. तुम्ही जर सुरीने कापला तरी चालेल. आता जी पालक आहे ती उकळलेल्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. अगदी पाणी खळखळून उकळलं ना की त्यामध्ये आपण जी पालक कापून घेतले ती टाकायची. तुम्ही अगदी न कापता जरी टाकली ना तरीही चालते, पण कापून टाकलेली चांगली. आता त्यामध्ये आपण एक चमचा काय करायचं, साखर टाकायची. त्यामुळे काय होतं, साखर टाकल्यामुळे काय होतं, जे आपण पालक आहे त्याचा जो कलर आहे तो अगदी टिकून राहतो आणि एवढा मस्त हा ग्रीन कलर दिसतो. असं म्हणतात ना, काही पदार्थ हे डोळ्यांनी माणूस पहिले खातो, म्हणजे जर डोळ्यांना आपला तो पदार्थ चांगला दिसला तरच आपण तो खायला बघतो. म्हणून याच्यामध्ये जर साखर टाकली ना तर अगदी मस्त ग्रीन हा कलर तुमचा टिकून राहतो. आता ही दोन मिनटामध्ये आपण गॅस बंद केलेला आहे आणि इकडे मी थंड पाणी घेतलेलं आहे आणि त्या थंड पाण्यामध्ये आपल्याला थोडासा बर्फ टाकून घ्यायचा आणि जो पाल आपण पालक उकळवला आहे तो या पाण्यामध्ये लगेच आपल्याला टाकायचा आहे, म्हणजे ती त्याची शिजण्याची जी प्रक्रिया आहे ती बंद होते आणि तो पालक आपला शिजायचा बंद होतो. आणि आता यामध्ये टाकल्यामुळे त्याचा जो ग्रीन कलर आहे तो आणखीन टिकून राहतो. अशा या दोन स्टेप आपण करून घ्यायच्या. आणि आता हा या थंड पाण्यामध्ये आपण दोन मिनटं त्याला ठेवू. थंड झाल्यावर पालक आपल्याला आणखीन दुसरं काय करायचं आहे ते बघा. आता इथे आपण मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि जो पालक आपला थंड झाला आहे ना तो या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. असं हा सगळं पालक आपण टाकून घ्यायचं आहे, पाणी नाही टाकायचं. पाणी हे असंच ठेवायचं, जर तुम्हाला नंतर कशामध्ये म्हणजे कणिक मिळ मिसळा मळायला जर हवी असेल तर किंवा भात घालायला असं तुम्ही वापरू शकता. आता हे जे आपण मिक्सरला फिरवून घेतलेली पालक आहे ती थोडा वेळ आपण आता बाजूला ठेवू. अशी पेस्ट कर, अगदी बारीक पेस्ट नाही करायची, थोडंसं भरभरीत ठेवायचं. कढईमध्ये आपण आता थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि आता या तेलामध्ये आपण थोडेसे पाच सहा काजू घेतलेत, ते काजू आपण इथे तळून घ्यायचे. आणि काजूच्या ऐवजी तुम्ही इथे शेंगदाणेसुद्धा वापरू शकता, म्हणजे अगदी जर घरात काजू नसतील तर तुम्ही शेंगदाणेसुद्धा वापरू शकता. आणि इथे एक चमचा मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ आणि काजू चांगले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, खरपूस असे तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे. मी गॅस बंद केला आहे कारण कढई ही गरम आहे, त्यामुळे गॅस हा बंद केलेला आहे. आता हे आपण काढून घेऊ एका डिशमध्ये आणि परत कढई स्वच्छ करून घेऊ. आता परत कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. आता इथे परत एकदा तेल टाकून आपण जो कांदा कापून घेतला आहे तो तेलामध्ये टा टाकून घ्यायचा, थोडासा परतून घ्यायचा. आणि इथे एक आपण अर्धा टॅमॅटो घेतला आहे ते सुद्धा तेलामध्ये मस्त परतून घ्यायचं. आणि मग इथे मसाला, हळद तुमच्या आवडीनुसार इथे मसाला तुम्ही वापरू शकता. तिखट मसाला, थोडासा कलरचा मसाला इथे असेल कश्मीरी मिरची पावडर तर ती टाकायची, गरम मसाला टाकायचा आणि परत एकदा हे आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. ही डिश एवढी सुंदर होते ना की तुम्ही एक वाटीच्या ऐवजी दोन वाटी खाल, एवढी सुंदर अशी ही डिश आपली तयार होते. आता जे आपण काजू आणि बेसन पीठ आहे ते मिक्सरला फिरवून घेतलं आहे आणि ती पेस्ट याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. आता ते चांगलं परत परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत आणि जी पालकची आपण प्युरी करून घेतले ती प्युरी आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. बघा किती सुंदर कलर आहे त्याचा, ग्रीन कलर, अगदी बघता क्षणी आपल्याला खाऊशी वाटेल अशी ही भाजी आपली तयार होते. आता हे चांगलं उकळून द्यायचं. यामध्ये थोडंसं चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि याला एक चांगली उकळी टाकायची. आणि जर पालक शिजवताना तुमच्याकडे मेथी असेल तर मेथी पण टाका, म्हणजे त्यामुळे आणखीन भाजीला सुंदर क स्मेल येतो, म्हणजे सुवास येतो. आता ही जवळजवळ आपली पालक झालेली आहे. आता परत आपण इथे एक भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये दे तेल तापत ठेवलं आहे. तेलामध्ये जिरं, मोहरी आणि जो लसूण आपण भरपूर असा लसूण सोलून घेतला आहे, बारीक करून घेतला आहे, तो लसूण आता इथे आपल्याला वापरायचा आहे. तुम्ही विचार करत असाल अजून तो लसूण का नाही वापरला, तर तो लसूण आपल्याला इथे वापरायचा आहे. आता लसूण चांगला गोल्डन झाला की त्यामध्ये आपण इथे थोडीशी मिरची पावडर टाकले, कश्मीरी मिरची पावडर टाकले, त्यामुळे मस्त कलर येतो. आणि ही जी फोडणी आहे ना ही या पालकवर ओतायची, टाकून घ्यायची आणि मस्त अशी लसणी पालक इथे आपली तयार झालेली आहे. अगदी हॉटेलसारखी ही आपली लसुणी पालक तयार होते. आणि नेहमी नेहमी त्याच त्याच भाज्या खाण्यापेक्षा अशा वेगळ्या तऱ्हेने जर भाज्या खा केल्या ना तर मुलं आवडीने भाज्या खातात आणि खरंच सुंदर होते ही भाजी. त्यामुळे नक्की एकदा ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली ही पालकची रेसिपी.